हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येत आहे मंडळी, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटतो हेही सांगा. इथं मी गाजर हलवा बनवणार आहे. गाजर हलवा बनवण्यासाठी गाजर वगैरे खिसून घेतलेले आहेत मी. तर खरं तर गाजर हलवा बनवायचं काहीच ठरलेलं नव्हतं, कारण मी कामावरून येऊन इथे गाजर हलवा बनवायचं एवढ्यात माझ्यात ताकद राहिली नव्हती. तरीही मी बनवला, कारण आयुषचा हट्ट होता. त्यांनी त्याच्या फ्रेंडकडे बघितला आणि तो मला म्हणाला, मला पण खायचं आहे गाजर हलवा, मला पण पाहिजे. आणि घरी गाजर वगैरे पण होतेच, तर ठीक आहे म्हणलं, जे आहे जसं आहे त्याच्यामध्ये आपण बनवून देऊया त्याला. आणि खरोखर विश्वास नाही बसत, एवढा छान बनलेला ना, कारण दूधही कमी होतं माझ्याकडे आणि मी बाहेरचं असं खवा वगैरे काहीच नाही वापरला, तरी एवढा छान हलवा बनला. माझा विश्वासच बसत नव्हता, कारण हे बाहेरून आपण आणतो ना जे दुकान मिठाईच्या वगैरे दुकानातून, तशा प्रकारचा बनलेला, खूप छान. तर याच्यामध्ये मी काय टाकलं ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघाच. तर इथं आधी बघा गाजरांचा कलर किती सुंदर दिसतोय. खरंच मंडळी, किती छान कलर दिसत आहे गाजरांचा. इथे गाजर परतून घेतलेले आहेत मी आणि आता झाकण ठेवते. झाकण ठेवून थोडंसं <clears throat> वाफवून द्यायचं आहे त्यांना, म्हणजे छान फ्लेवर येतो. तर अशा प्रकारे मी बनवलेला आहे. याच्यात तुम्ही कधी असं हा पदार्थ जो मी आता टाकणार आहे याच्यामध्ये तो वापरून बनवला आहे का हे मला नक्की सांगा, आणि ते टाकतात का हेही मला नक्की सांगा, कारण मला अंदाज नव्हता की हे याच्यात टाकावं असं, कारण मी दूध नाही कमी आहे, मग खवा पण नाही, म्हणून जे होतं ते टाकलं याच्यात, कारण ते पण खायचीच वस्तू आहे म्हणून टाकून दिली. आणि खरोखर खूप छान झालं. हे पहिल्यांदाच केलं मी. तर इथे बघा दूध मिक्स केलं आहे, दुधावरची साय मिक्स केलेली आहे आणि परतून घेत आहे. आणि त्याच्यामध्ये परत मी साखर टाकणार आहे. आपल्याला जशा प्रकारे गोड आवडतं तशा प्रकारे तेवढी साखर टाकून घ्यायची आहे. आणि इथे मी झाकून ठेवले परत. आणि ते साखर मिक्स केल्यावरही खीरसारखं दिसत होतं, कारण साखरेला पाणी सुटलं. आणि आयुष मला म्हणाला, मी तुला गाजर हलवा मागितला होता, खीर नाही, खीर का बनवली, असं त्याचं होतं. कारण तो माझ्या मागेच उभा होता, त्याला पाहिजेच होता असं. तो माझ्या पाठीमागे उभा राहून राहून माझ्याकडून त्यांनी करून घेतलं ते. तर मी ते साखर वगैरे मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये नंतर वेलची पावडर टाकलेली आहे आणि वेलची पावडर टाकून एवढा छान फ्लेवर आला. आणि त्याच्यानंतर मी थोडेसे काजू बदामचे तुकडे त्याच्यात टाकले, त्याच्याने तर खूपच सुंदर दिसत होता तो.
आणि आयुषला पाहिजे होता लगेचच खायला, तर थोडंसं परतू दिलं मी, गरमागरमच त्याला दिलं खायला, तरी तो त्याला धीर निघत नव्हता, नुसता फुकून खायला बसलेला तो. पाहिजे पाहिजे त्याला एवढं भाजत होतं तरी तो खायला बसला. गरमागरम फुकून फुकून असा फूक मारून खात होता. तर मला <laughs> हा अगदी अगदी आनंदी होऊन सांगायला लागला, खूप छान झालंय मम्मी, खूप छान झालंय असा. तर हे बघून मला खरोखर खूप छान वाटलं, बरं वाटलं की बाबा आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण याला आवडला हे याचं समाधान मला खूप होतं. तर खरंच त्यांनी मला 2-3 वेळा म्हणाला तो, मम्मी खूप छान खूप छान, हे बघा कसा फूक मारून खातोय. तर खरंच लहान मुलांचा का हट्टच वेगळा असतो आणि आपल्याला तो पूर्ण करावा लागतो कधी कधी अशा वेळेला. तर ठीक आहे मंडळी, मी असं केलं पहिल्यांदा, तो कसा झाला ते सांगा नक्कीच मला.